काय हे कोणाला खासदार करायचं?
आम्ही नोटाला मत देणार, आमची कोणाची इच्छाच नाही.
का बरं?
कामच काय होत नाही तर कशाला कोणाला खासदार करायचं? जे होतील ते होतील.
आता तर लय काम करते म्हणते तिकडं तर लय काम
काय फक्त रोडची कामं चालू आहे, ते कंबरडी मोडायला लागले लोकांची. सहा महिने झाले रस्त्याची कामं पुरी नाही ती.
असं आहे का?
पाण्याची अजून व्यवस्था नाही, नदी खाली झाली, पिकं लोकांची वाळायला लागली.
असं आहे
कसं काय कोणाला खासदार करावं?
का? ही लोकसभेचं इलेक्शन लागतंय, हे कोणाला साथ द्यायची?
बर, सुनेत्रा ताईला.
सुनेत्रा ताईला का? का बरं ताईंला?
आमचे नेते आहेत अजितदादा पवार.
बारामती मतदारसंघ लोकसभा, बारामती लोकसभा इंदापूर तालुका भिगवण या गावामध्ये, पुणे सोलापूर हायवे भिगवण या गावामध्ये आलेलो आहे मित्रांनो. लोकसभेचं इलेक्शन लागतंय, कोणाला साथ द्यायची आहे?
आ, लोकसभेचं इलेक्शन आता सुप्रियाताईला साथ द्यायची.
सुप्रियाताईंला का बरं त्यांना?
काय काय झाले, ब भारतीय जनता पार्टीने विरोध ठेवलाच नाही.
हं. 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 हां हां विरोध ठेवलाच नाही.
कोणते विरोध ठेवला नाही म्हणजे कोणते प- पक्ष फोडायचं काम केलंय आणि विरोध नसल्यावर मग लढणार तरी कोण?
हां, असं आहे का?
अशी परिस्थिती निर्माण झाली.
हां
आणि यंत्रणाचा वापर करून सगळं सगळ्या पक्षांना भाजपसोबत घेतल्यामुळं भाजपच्या विरोधात प्रचंड नाराजी ग्राउंड लेवलला.
हां, असं आहे का?
लोक एक पर्यायाची वाट बघतात, मग संधी कधी येते या त्याची वाट बघतात.
असं आहे का? हां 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 हां
निश्चित हा उद्धव ठाक उद्धव ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, ह्यांना प्रचंड लोकांची सहानुभूती. प्रचार नाही केला तरी लोक त्यांना मतदान देणार आहेत. ज्यावेळेस दोन हजार चौदाला मोदी साहेबांची लाट आलती का, तशी आता क- लोकांची लाट यायची शक्यता निर्माण झाली.
हां
सत्ता बदली झाल्यापासून अकरा वर्ष चालू आहे.
हां हां हां
हां, ह्या सत्तेपासून जी केंद्रशासित आहे, केंद्रात जी सत्ता आहे, त्यांनी आजपर्यंत काय केलं?
हां हां
ज्यांनी घोटाळा केलं त्यांना आपल्या पक्षात घेतलंय.
हां
ही गोष्ट मान्य करता का तुम्ही?
हा मान्य आहे, बरोबर आहे.
हां, जी काम करते त्याला अं, गदाड केलेलं आहे, गदाड केलंय.
गदाड केलं.
जी प्रगती करू चाहते देशाची, आता नितीन गडकरी किती चांगला माणूस आहे,
हां हां, चांगलं आहे. हां हां, का बरं?
चांगला आहे, पण त्याला प्रगती करून देत नाहीत.
काय करते ती? काय रोखते?
नरेंद्र मोदी आणि अमित शहा सगळ्यात भ्रष्ट सरकार आहे.
हां हा, नमस्ते.
नमस्ते.
कुठलं तुम्ही?
मलटण,
मलटण कुठं आलं?
राजेगाव मलटण.
बरं एक मिनिट थांबा की राव, एवढी काय गडबड आहे राव?
अहो काटा करायचं आहे मला.
बरं असं नाही की आता हे इलेक्शन लागले लोकसभेचं, माहिती आहे खासदारकीचं, कोणाला करायचं हे खासदार?
हां हां, बघू काय असन ती.
काय असेल ते म्हणजे कशात बघायचं? <laughs>
कशात म्हणजे आता को- आम्हाला तर काय तपासच नाही अजून.
तपासच नाही का? तुम्ही काम काय करता?
हे काय भाजी मंडईला नाही, इथंच रोजाने का आम्हाला.
म्हणजे हितनं न्यायचं आणि विकायचं मग असं आहे होय.
हां.
बर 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 बर. हो, तुम्ही कुठलं? हितलंच का?
मी
का तुम्ही कुठलं?
मी राजेगावचा, शेजारीच.
राजेगाव. मग काय जवळ, तुम्हाला बारामती मतदारसंघ येते.
हो,
मग काय हे कोणाला खासदार करायचं?
आम्ही नोटाला मत देणार, आमची कोणाची इच्छाच नाही.
का बरं?
कामच काय होत नाही तर कशाला कोणाला खासदार करायचं? जे होतील ते होतील.
आता तर लय काम करते म्हणते तिकडं तर लय काम आहे.
काय फक्त रोडची कामं चालू आहे, ते कंबरडी मोडायला लागले लोकांची. सहा महिने झाले रस्त्याची कामं पुरी नाही ती.
असं आहे का?
पाण्याची अजून व्यवस्था नाही, नदी खाली झाली, पिकं लोकांची वाळायला लागली.
असं आहे का?
कसं काय कोणाला खासदार करावं?
नाही नोटाला.
नोटाला मत जिंदाबाद.
बरं, नोटा जिंदाबाद. हो का हो, बोलणार का? बरं, इकडे या. मावशी, तुम्ही कुठलं?
आम्ही काळेवाडीचे.
काळेवाडी.
हा.
आता ही तुम्हाला माहिती का इलेक्शन लागलेलं का नाही?
नाही, आम्ही इथं आलोय.
हा, इकडे इकडे एक मिनिट. माहिती नाही होय काय तुतारी फितारी काय गड्ड्या कमाल असं आहे का?
आम्ही इथं आलोय ह्याला. अहो, आमचं पाहुण्याची वास्तुक शांती पण इथं आलोय आम्ही.
असं आहे होय. बरं बरं, तुम्ही कुठलं?
बंडगरवाडी.
बनगरवाडी. बरं, ह्यावेळेस कोणाला खासदार करायचं
बघू आता कोणाला तर करू, बघू कोणाला तर करू की,
तरी? नाही काय ठरलं असेल की राव, असं कुठं असतं का?
ठरण की टाईम आहे अजून साहेब,
काय टायमिंग? अहो सुरुवात झाली राव, असू द्या.
असू द्या.
बरं, असं नाही. तुम्ही कुठलं?
फलटण.
फलटण. तिकडे कोणाची हवा आहे फलटण? माढाचा मतदारसंघ आहे.
मला राजकारणाचं काय कळत त्यामुळे आपण त्याचं काय जोडदार घालतो मित्राकडे का.
इकडे काय कामाने आलं? असं आहे का? बरं चालतंय. ह्या साईडला इकडे एक मिनिट. इलेक्शन लागले, काय करायचं, कोणाला साथ द्यायची?
पवार साहेबांना.
का बरं पवार साहेबांना?
आता आमच्या भिगवणमध्ये म्हणजे पवार साहेबांमुळं इथं पूर्वीची सिनारमास आत्ता तिचं बल्लारपूर इंड बिल्ट ग्राफिक कंप पेपर कंपनी आली, त्यामुळं भिगवणच्या बाजारपेठेला बऱ्यापैकी चालना मिळाली.
हां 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 हां
किंवा आम्ही ज्या भागात राहतोय ह्या भागात आपल्या बऱ्यापैकी आता थोडासा पूर्वेच्या भागाला पाण्याची कमतरता असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आहे, मान्य आहे, पण कमीत कमी पश्चिम महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम तरी आत्तापर्यंत तरी आयुष्य लोक सुजलाम सुफलाम असं जगतात आहे.
हां बर.
कधी कोणाला हंड म्हणजे पाण्यासाठी भटकंती करावी लागली नाही, उपासमारीची वेळ आली नाही. इथल्या लोकांना कुठल्या शहरात कामासाठी जायची तरी वेळ नक्कीच आली नाही, कारण भिगवणच्या शेजारीच बारामतीची एवढी मोठी एम I D C तयार केली.
तुम्ही कुठं राहिलाय?
इथं मी इथं भिगवणमध्ये.
हिथं आहे का?
हो, काम आहेच ना काम.
म्हणजे काम आहे म्हणायचं इथं. बरं, आता ही लोकसभेचं इलेक्शन लागलंय, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
तिने आम्हाला नाही सांगता.
का बरं नाही का सांगता यायचं? बरं, ह्या साईडला आहे ते काय जण, आपण त्यांना विचारू. इलेक्शन लागले, कोणाला यावेळेस साथ द्यायची?
आता तसं काय सांगतो, ते आमचा आमदार सांगेल तसे.
का बरं? कोण आमदार आहे?
राहुल दादा कुल.
राहुल दादा. तुम्ही मग दौंड तालुक्यात येत आहे काय?
हा
मग बारामती मतदारसंघ आहे की पण तुम्हाला, बरोबर आहे की? मग राहुल दादा म्हणतील तसं.
हा.
बर, तसं. तुम्ही कुठलं बाबा?
पोंदवड्याचं.
पोंदवडी. मग काय करायचं हे सगळं इलेक्शनचं?
कशाचं
आता हे खासदार कोणाला बनवायचं?
कोणी बनवून काय तेव्हा आपल्याला काय आपलं काय कोणाच्या काय ना आपलं शेती करतो.
का बरं? तुम्ही काय करता? शेती. बरं, शेतीचे पैसे येत असतील मोदीचं, येत असतील, पण काय कोणाला साथ द्यायची असं काय नाही.
कशा येते की ते
हवा कोणाची?
आता तेव्हा समजे त्यांची एकच असते शेवटला, आपण तर काय करावं
म्हणजे कसं काय राव, फुटाफूट झाली,
मग कसं काय मग फुटाफुट झाली म्हणून म्हणतो की एकच त्या शेवटवर.
एकच असते ती का? असं आहे का? बरं चला. नमस्ते, कुठलं गाव तुमचं?
नमस्ते. भिगवण तक्रारवाडी.
घेतलंच का? बरं, आता हे लोकसभेचं इलेक्शन लागले, काय करायचं यास?
तुतारी, सुप्रियाताई.
ठीक आहे. मग ह्यावेळेस कोणाला करायचं खासदार?
अजून नाही आम्ही ठरवलं.
का बरं? काय करता काम तुम्ही?
आम्ही काहीच करत नाही आता सर.
तरी काय तरी असं आहे का?
कम्प्युटर रिपेअरिंग करतो फक्त. कम्प्युटर चालू हा.
असं आहे का? बरं, काय आहे माल ह्याच्यात?
आता केळ आणली होती आणि खाली करून चाललोय.
असं आहे का?
हम्म.
बरं बरं. काय आता हे लोकसभेचे इलेक्शन लागले, कोणाला खासदार करायचं?
बघू आता.
बघू कशात बघायचं.
<laughs>
आता आलंय गायला जवळ आलंय.
जे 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 चांगलं काम करते त्यांना.
कोण चांगलं काम करतंय?
अजित दादा बी चांगलं काम केलं अजित दादानी, आणि पवार साहेबांचं तर पहिल्यापासूनच कार्य आहे.
हा हा,
त्याच्यामुळं आता आम्हालाच पेच पाडलाय कोणाला मतदान करावं.
पण तरी काहीतरी करावं लागेल, मत एकच आहे ना. हा,
आता शेवट दादाचं बी कार्य चांगलंच आहे.
पण शेवट काय करायचं त्याचं काय असतं ओपनली बोलायचं, त्याचं काय असतं एवढं?
नाही सांग. <laughs>
नाही नाही, तिकडे नका भाऊ, तुमच्या मनातलं बोला.
नाही, सुप्रियाताईंचं बी काम जस पवारांकडे बघावंच लागणार थोडंसं.
असं आहे का?
हा, शेवट.
पण तरी
काय दादा बी आमचंच आहे, ताई बी आमचंच आहेत, दोघं बी.
तरी बी
बघू आता काय निर्णय. आम्ही अजून आमचं आमच्या हातात काही नसतं, वडील आमचं बघतात सगळे, आम्हाला अजून काही त्यातलं नाही कळत. हो.
तुम्हाला काय वाटतं ते?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया हा, वा. इलेक्शन लागते आता, ह्यावेळेस कोणाला साथ द्यायची?
सुप्रिया सुळे.
होय का? का बरं त्यांना?
शंभर टक्के. का बरं म्हणजे?
म्हणजे का त्यांनाच का?
चांगलं काम आहे सुप्रियाताईंचं.
काय काम आहे त्यांचं?
काय काम म्हणजे?
म्हणजे काय काम केलं? बरेच जण म्हणतात काम नाही इकडे, म्हणून म्हणतो. हो.
भरपूर काम आहे.
हा,
आता आणखी काय काम काम करता येईल? भरपूर काम केलं आहे.
दादाचं काम नाही का इकडं?
दादाच आहे की दादा पण नाही म्हणताय, पण पवार साहेबांमुळं सुप्रियाताई सुळे.
असं आहे का? मग होय का?
काय झालंय माहिती आहे का, गेले चाळीस वर्ष पवार कुटुंबाकडे सत्ता आहे.
हा
आता ओबीसीचा उमेदवार महेश अण्णा भागवत उभा राहिल्यात. आमचं म्हणणं एवढंच आहे की चाळीस वर्ष तुम्हाला दिल्यात म्हणले, आता पाच वर्ष आम्हाला दिलंच पाहिजे की.
हा हा, असं आहे का?
चाळीस वर्ष आणि विकास पण नाही त्या सुप्रिया साईंचं काम काय, यायचं सेल्फी घ्यायचा आणि जायचं, एवढंच काम आहे, दुसरं काहीच काम नाही.
आता मग महेशांना हा
त्यामुळे आम्ही ठरवलंय महेश अण्णा भागवत.
हे आहे का?
हा, आम्ही कार्यकर्ते म्हणजे पूर्ण ताकद लावलेली आहे.
असं आहे का? मग ठरलंय म्हणाय.
ठरलंय ठरलंय शंभर टक्के.
आणि
यंदा वातावरण फिरलंय.
आणि तुम्हाला सांगा मित्रांनो, सु- सुप्रिया सुळे विरुद्ध अ, सुनेत्रा वहिनी ह्याच्यामध्ये ना महेशांना भागवत ही एक ऑप्शन आहे बरं का. ही ऑप्शन म्हणजे खूप मोठा ऑप्शन आहे, तिसरा पर्याय आहे ही लोकांपुढं. आणि विषय कसा झालाय, बोलायला एवढं कमी, दावल एवढं कमी. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अ, तुम्ही बघत आहे खरं तेच मराठी न्यूज चॅनल आणि Maharashtra Prime News दोन्ही चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि काहीतरी कमेंट टाकायला मात्र विसरू नका.